गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर लोकसभेच्या माध्यमातून सोलापूरसह या राज्यामध्ये पस्तीसपेक्षा अधिक खासदार निवडून आणण्यासाठी महाआघाडी सज्ज झालेली आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी सोलापूर लोकसभेमध्ये सुरू झाली. परवाच नुकतीच आदरणीय नेते, राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांची सभा झाली आणि उद्या एकोणतीस एप्रिलला आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि त्याचबरोबर आदरणीय राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा नेते शरद पवारजी साहेब यांची संयुक्त जाहीर सभा होणार आहे आणि त्या सभेच्या निमित्तानं आपल्या माध्यमातून सोलापूर लोकसभेतील जनतेला आवाहन करावं, सभेला जास्तीत जास्त लोकांनी विचार ऐकण्यासाठी यावं, अशा पद्धतीचं एक नम्रतेचं आवाहन आपल्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी.
सर, ठिकाण कुठे आहे?
आजची ही कर्णिक नगर चिल्ड्रन पार्कच्या शेजारी जे मैदान आहे त्या मैदानामध्ये एकोणतीस एप्रिलला संध्याकाळी सात वाजता सभा होते.
ठिकाण?
प्रचंड प्रतिसाद, आता मुद्दे मांडण्याची गरज नाही, तर पाठिंबा घेऊन लोकच उद्धव ठाकरेच्या पाठीमागे आहेत. मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने आणि जाहीरपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो, विशेषतः मुस्लिम समाज हा उघडपणे उद्धव ठाकरेचं नेतृत्व मान्य करून उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली विचाराखालीच या ठिकाणी लोकसभा जिंकायची अशा पद्धतीचा विचार घेऊन आमच्या पाठीशी ठामपणे उभारलेला आहे. आणि म्हणून कोविडमध्ये मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम असू द्या किंवा आजपर्यंत साधेपणाने केलेलं काम असू द्या, हे लोकांना खूप भावलेलं आहे. आणि यामुळे उद्धव ठाकरेंना जिंकण्यासाठीच वचन जाहीरनामा आपलं नाहीच आहे, आपलं वचननामा आहे ते आहेच, परंतु उद्धव ठाकरे जे बोलतात ते करतात, हे महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे.
नाही, आपलं वचननामा असतो, जाहीरनामा नसतो, वचननामा असतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.